नमस्कार. Niraamay औषधांशिवाय आरोग्य या विशेष कार्यक्रमात मी सुप्रिया तुमचं मनःपूर्वक स्वागत करते. छोट्या छोट्या आजारांवर सतत औषधं घेत राहणं याने तुमच्या शरीराचं काय होतं याचा तुम्ही विचार केलाय का? नसेल केला तर तो आज करा. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत स्वयंपूर्ण उपचाराचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर यांच्यासोबत. सर आणि मॅडम, तुमचं दोघांचंही कार्यक्रमात खूप खूप स्वागत. मॅम, तुमच्याकडे येते सर्वात प्रथम. पंचतत्व, ऊर्जा आणि ऊर्जेमुळे ज्या लहरी उठतायत, म्हणजे आपण वाईब्स म्हणतोय, या सगळ्यावर किंवा हे सगळं परस्परांशी कसं संबंधित आहे?
आता मुळातच वाईब्स ज्या म्हणतोय आपण, जसं आपण शाळेमध्ये अणुरेणू ह्या गोष्टी शिकलो, तर त्याच्याच सारखं आपलं शास्त्र म्हणतं की हे जे काही बनलेलं आहे ते पाच तत्वांपासून.
हो. हं, हं. हं.
पाच तत्वांचंच वेगवेगळं फॉर्मेशन हे सगळ्या ठिकाणी आहे.
हं.
त्याच्यामुळे जर इथे काच आहे तर ती पण पाच तत्वांपासूनच बनली आहे, लाकूड पण पाच तत्वांपासूनच बनलंय आणि माणूस पण पाच तत्वांपासूनच बनलाय.
हं.
शरीरातला प्रत्येक घटक पाच तत्वांपासून बनलाय आणि ही पाच तत्व ऊर्जा रूप ही सगळीकडे आहेत. तुम्ही श्वासावाटे पण तीच घेताय, तुमच्या शरीरातली प्रत्येक पेशी ती पाच तत्व घेतीये आणि ती वापरतीये.
हं, हं.
तुम्ही जे अन्न खाताय त्यातून पण तुम्हाला हीच पाच तत्व मिळतात, ज्याच्यामुळे तुमचं शरीर बनतंय.
मिळतं.
त्याच्यामध्ये जो काही रक्तप्रवाह आहे ह्याच्यातही पाचच तत्व आहेत.
हं, हं.
सगळीकडे आहेत ती पाच तत्व आहेत. आता प्रत्येक ठिकाणचं त्याचं जे फॉर्मेशन आहे ते वेगळं आहे.
हं, हं.
जसं मी रक्त म्हटलं आता, तर रक्त हे प्रवाहित आहे, त्याच्यामुळे तिथे जलतत्व हे अधिक मात्रेमध्ये आहे.
हं. हं, हं.
हा, आपली हाडं आहेत, आपले स्नायू आहेत, तर इथे पृथ्वी तत्व अधिक मात्रेमध्ये आहे, कारण तिथे घट्टपणा आहे.
घट्टपणा आहे, बरोबर.
असं वेगवेगळ्या तत्वांचं वेगवेगळं रूपांतरण हे सगळीकडे आहे.
हं.
पण आता समजा त्याच्यामधलं एखादं तत्व काही कारणाने कमी किंवा जास्त झालं तर तिथे आजार आला.
हं, हं, हं.
आणि Swayampurna Upchar तेच कमी किंवा अधिक झालेलं तत्व हे संतुलित करते, ज्याच्यामुळे तो आजार जाऊ शकतो. मग तो आजार, त्याचं नाव काहीही असू दे, हा तो आजार बरा होऊ शकतो ह्या ऊर्जेमुळे किंवा ह्या पाच तत्वांच्या संतुलनामुळे.
हं, हं, हं. ही जी ऊर्जा असते ती फार महत्त्वाची आणि हीच ऊर्जा आपल्याला कुठेतरी सकारात्मकतेकडे घेऊन जाते. असे अनेक पेशंट असतात सर की ज्यांना असं वाटतं की मला डॉक्टरांची खूप भीती वाटते किंवा मनातूनच ती भीती इतकी दृढ असते त्यांच्या मनामध्ये की ते डॉक्टरांकडे जायलाच घाबरतात किंवा गेले तरी मग ती treatment पूर्ण करतायत की नाही ह्याची पण शाश्वती नसते. मग अशा पेशंट्सला आपण कसं ट्रीट करतो?
मुळात आता ती डॉक्टरांची भीती, कोणत्याही गोष्टीची आपल्याला भीती का वाटते?
हं. हं, हं.
तर ते आपल्याला जमणार नाही ह्याची खात्री असते.
हं.
आता ही जी डॉक्टरांची भीती आहे, ह्यात मला जमायचं काही नाही आहे, पण मी गेल्यावर ते जे काही सांगतात ना त्याची मला भीती वाटते.
हं.
ते औषधं गोळ्या घ्यायची त्याची मला भीती वाटते, त्याच्यामुळे मी जातच नाही.
हं.
मग काय करतो मी, मग मी अंगावर काढतो आणि कारण नसताना चुकीचे विचारही त्याच्या बरोबरीने मी तयार करायला लागतो. मी जाणार नाही आहे म्हणून दोष वाढणार आहे माझा, हेही मी गृहीत धरलं आहे, पण तरी मी जात नाही कारण मला भीती वाटते.
बरोबर.
मग ज्याला पेशंट अशा पद्धतीचे पेशंट आपल्याकडे येतात ना, तेव्हा पहिली त्याची भीती कमी करायला लागते.
हं, हं.
मुळातच आपण आपल्याकडे त्याला सांगतच नाही की असं होईल तसं होईल, अमके रिपोर्ट अमके, अशी ऊर्जेत काम करत असल्यामुळे आपल्याला फिजिकल रिपोर्टची विशेष फार गरज लागत नाही.
बरोबर.
आपण आपल्याकडे तो आल्यावर त्याचा ऑराचा रिपोर्ट करून घेतो, तो अगदी साधा असतो, त्यात घाबरण्यासारखं काहीच नाही.
हं, हं, हं.
म्हणजे कित्येक लोकांना MRIच्या मशीनची भीती वाटते, त्याच्यामुळे MRI करत नाहीत.
हो.
तशा पद्धतीचं आपल्याकडे काहीच होत नाही. त्यामुळे इथे घाबरण्याची तिची भीती काढण्यासाठी या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या असतात आणि त्या उपयोगी पडतातही.
हं, हं.
त्याच्यामुळे आधी त्याच्याशी बोलून त्याचा रोग काय आहे ते समजून घेऊन त्याच्यावरती रेमेडी नक्की आहे हे त्याला पटवून सांगणं, इथेच तो निम्मा बरा होतो.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर जी प्रोसेस सुरू होते मग त्याचा अनुभव सुरू होतो. निम्मा बरा होतो म्हणण्यापेक्षा तो जो ती जी मानसिकता त्याची बदलते, त्याच्यामुळे बरं न होण्याची आज्ञा जाऊन बरं होण्याची आज्ञा आतल्या आत सुरू होते.
हं, हं.
मी डॉक्टरांकडे जात नाही म्हणून मी अजून आजारी होईन हा जो दृढ संकल्प त्याचा झालेला असतो ना, तो आपल्याशी बोलल्यावरती त्यातनं तो बाहेर पडतो की नाही काहीतरी आहे, मला आशेचा किरण दिसतोय, आता मी बरा होऊ शकतो. हे जेव्हा तो विचार करतो ना तेव्हा बरं होण्याची आज्ञा तो स्वतःला देतो आणि तिथनं मग त्याला दिलेली ऊर्जा ती त्याची बॉडी जशी जशी स्वीकारते तसा तसा तो बरा होतो.
हं. नक्कीच. आता सर जसं म्हणतायत की असे पेशंट्स ज्या वेळेला येतात तेव्हा त्यांच्याशी बोलणं फार गरजेचं आहे. आणि हे जे बोलणं किंवा संवाद, कम्युनिकेशन जे आपण सतत म्हणतो किंवा आपण सतत सांगत राहतो की हे खूप गरजेचं आहे, तर याच्यामध्ये समुपदेशनाची कितपत गरज असते आणि ते किती गरजेचं ठरतं?
समुपदेशनाची गरज असते.
हं.
तुम्ही आलात, तुम्ही ओपन झालात तर, आणि तुम्ही माझं ऐकून घेतलं तर त्या गोष्टी नक्की वर्क करतात.
हं, हं.
समोरच्याला जेव्हा आपण म्हणतो ना की काळजी करू नकोस, हां, तिथेच ॲक्च्युली ती काळजी सुटायला लागते.
हं, हं.
पण काळजी करण्यासारखं आहे हां. दोन वाक्य वेगळी वेगळी आहेत, याचा इम्पॅक्ट काय होणार आहे?
हो.
अरे बापरे, म्हणजे मला काय झालंय, मग मोठं काही आहे का, मग होईन ना मी बरा, विचारचक्र सुरू झालं.
हं. हं, हं.
हां, पण काळजी करू नका, बघू आपण. हां, मग तो तिथे रिलॅक्स झाला. मग हेच प्रश्न तो विचारेल, पण मग काय झालंय, मग मोठं काही आहे का? पण त्याचा टोन चेंज झाला, त्याचे विचारांची दिशा ही तितकी वाईट नाहीये. हां, तो एक जस्ट प्रश्न म्हणून विचारतोय. हां, पण मग होईल ना बरं? हां, पण हेच त्या त्या वाक्यात कसं होईल का मी बरा, का नाही होणार? म्हणजे काय, तर एक वाक्य तुमच्या भीतीला ट्रिगर करतं किंवा तेच वाक्य वेगळ्या पद्धतीने बोललं गेलं तर तुमची भीती घालवायला देखील कारणीभूत ठरतं.
हं, हं, हं.
बऱ्याचदा ना टोन हां आणि ते शब्द हे खूप मॅटर करतात.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे जिथे तो रिलॅक्स होतो ना तिथे त्याचा एक्सेप्टन्स सुरू होतो ना.
हं.
आपल्या उपचारांना महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का, की तुम्हाला बरं व्हायचंय, हा तुमचा आतल्या आत असणारा दृढ संकल्प.
आणि त्यांचा तुमच्यावर असलेला विश्वास की मी तुम्हाला बरं करणार आहे.
इथे ना माझ्यावरती किंवा आमच्यावरती विश्वास असणं हे इथे थोडा क्वेश्चन मार्क आहे. तुम्ही कोणीतरी तुम्हाला काहीतरी सांगतंय, काहीतरी बघताय, काहीतरी वाचताय आणि आमच्यापर्यंत येत आहे.
हं.
पण आत्तापर्यंतच्या संपूर्ण आयुष्यामध्ये तुमच्याकडे असा काही अनुभव नाही आहे. मला कोणीतरी काहीतरी सांगतंय, माझा त्या व्यक्तीवर विश्वास आहे, ओके, म्हणून मी तिथपर्यंत गेलो.
हं.
पण माझ्या मनात शंका आहेत ना, असं कसं होऊ शकतं?
हं.
माझ्या पोटात गाठ झाली असं मला डॉक्टरांनी सांगितलं, ती ऑपरेशनशिवाय जाणार नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आणि मला कोणीतरी माझा मित्र सांगतो की अरे तिथे जा, तिथे गेलास की तुझी गाठ जाते, त्याचंही काहीतरी झालंय बरं म्हणून तो मला सांगतोय.
हं, हं.
तो माझा खूप जवळचा मित्र आहे, माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणून मी आलो. पण माझ्या मनात प्रश्न आहे ना, हा हात नाही लावणार बाबा, हा औषध देणार नाही, हा काहीच करणार नाही, आणि वर म्हणतोय गाठ जाणार, कसं?
हो.
असं झाल्याचं मी आजपर्यंत ऐकलेलं नाही, बघितलेलंही नाही.
हं.
माझा विश्वास बसणं शक्यच नाही. मग जेव्हा त्याला त्याचा अनुभव यायला लागतो, आपण जे मगाशी समुपदेशन म्हणलं, त्या समुपदेशनला थोडासा ना चुकीचा ऑरा आहे या शब्दाला, गैरसमज खूप आहेत त्याच्याबद्दल.
हं. हं, हं. हं.
आपण पेशंट आल्यावर त्याच्याशी गप्पा मारतो. समुपदेशन म्हणजे गप्पाच आहेत, बाकी काही नाही.
हं.
तुम्हाला करेक्ट, तुम्हाला मोकळं करण्याची जागा आहे समुपदेशन म्हणजे.
तो शब्दही थोडासा स्ट्रेस आणण्यासारखाच आहे खरं तर. हं, हं.
तुमचे प्रॉब्लेम ते ऐकून घेतात, त्यांच्या शक्य असेल त्यांच्याकडनं ते सोल्युशन देतात किंवा तुम्हाला काहीतरी नवीन मार्ग दाखवतात.
हं.
हीच समुपदेशन. आपणही तेच करतो, त्याला मोकळं करतो. त्याच्या डोक्यातले गैरसमज काढायसाठी प्रत्येक पेशंटशी बोलणं थोडं गरजेचं असतं.
हं, हं.
जे काय आहे, जे काय तो अनुभवायला आलाय, तो अनुभव मिळण्यासाठी त्याची सकारात्मकतेने विचार करणं अत्यंत गरजेचं असतं.
गरजेचं.
तो पॉझिटिव्ह जेव्हा होतो तेव्हा तो रिसीव्ह करायला तयार होतो, त्याचा ॲक्सेप्टन्स वाढतो आणि त्याचा ॲक्सेप्टन्सच त्याला बरं करतो.
इथे मला अजून एक सांगायचं आहे की जसं आत्ता सर म्हणाले की तो मोकळा होतो, पण अशाही अनेक केसेस आहेत की ते मोकळेच नाही होत.
हं. हां.
हां, पण मुळातच आपल्या treatment चा एक महत्त्वाचा भाग हाही आहे की जरी असं धरून झाला की तो ओपन नाही होऊ शकत आहे, त्याला नाही व्हायचं आहे, तो बंद आहे, हां, पण तरीही आपण त्याला मोकळं करू शकतो ह्या ऊर्जेच्या माध्यमातून.
हं. अच्छा.
कारण ह्या इमोशन्स काहीतरी घडलेलं आहे किंवा काहीतरी विचारांचं उलटं चक्र सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या ऑरामध्ये खूप भीती, एन्झायटी ह्या सगळ्या गोष्टी साठल्यात.
हं.
हां, आणि तो ते एक्सप्रेस नाही करू शकत आहे. पण त्याने एक्सप्रेस जरी नाही केलं ना, तरी जेव्हा आपण हा ऑरा क्लीन करायला लागतो ना, तर ती जी एन्झायटीची एनर्जी आहे, ती जी भीतीची एनर्जी आहे, जी दबून राहिलेली आहे, ती रिलीज व्हायला लागते.
हं. पण मग असे पेशंट्स हळूहळू तरी ओपन अप होतात का?
येस.
म्हणजे ज्यावेळेला ही एनर्जी रिलीज होते.
कित्येक वेळेला असं होतं की ओपन झालाच नाही पेशंट आणि treatment सुरू झाली तर पेशंटच्या डोळ्यातनं पाणी यायला सुरुवात होते, ढसा ढसा रडतात पेशंट आणि त्यांच्या शेजारी बसलेल्या माणसाला कळत नाही, अरे हा तर असं काही बोलला नाही इतकं वाईट, तरी का हा रडतोय?
हं, हं. म्हणजे कुठून तरी ते रिलीज. हं, हं.
treatment झाल्यावर ते विचारतो, तू रडत का होता? तो म्हणतो मलाही नाही कळलं मी का रडत होतो, पण मला रडू येत होतं. म्हणजेच काय, साठलेल्या भावना त्याच्या अश्रूतनं बाहेर पडत होत्या त्यावेळेला.
हं.
त्याला किती साठलं हे त्याला स्वतःला माहिती नव्हतं. ते त्याला वेंट मिळाला, ते बाहेर पडलं, ते बाहेर पडलं, ते बाहेर पडलं.
हं, हं. हे वेंट आउट होणं ज्याला म्हणतो आपण, की कुठेतरी ती आपली एक सेफ स्पेस असावीच लागते किंवा ती असायला हवी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये.
एक्झॅक्टली. खरंय. आणि शरीराला ते करायचंच आहे, पण काय होतंय ते न करता तुम्ही अजून साठवत चाललाय.
हं. हं, हं.
विचारांचं एक चक्र उलट्या दिशेला सुरू झालंय आणि ते अजून वेगाने सुरू झालंय. म्हणजे कितीतरी वेळेला लोक म्हणतात की आम्ही झोपतो पण आम्हाला झोपल्यासारखं वाटत नाही, काहीतरी विचार सुरूच आहे तसं वाटतं.
हां, म्हणजे असा हा अनुभव आत्ता मी खूप रिलेट केला, की असं माझ्याही बाबतीत अनेक वेळेला होतं, की झोपली आहे रात्रभर, पण सकाळी वाटतं झोपच झालेली नाही, आपण झोपलोच नाही आणि मेंदू प्रचंड थकलाय. हे असं कशामुळे होत असेल?
कारण तुमचं विचारचक्र सुरू राहतंय. बॅक ऑफ the mind निरनिराळ्या गोष्टींचा विचार तुम्ही करताय आणि प्रत्येक विचार तुम्ही अर्धवट सोडून पुढे कुठेतरी जाताय, तर तिथे तो विचार चालूच आहे ना.
हं, हं, हं.
आणि एक वेळ अशी येते की माणसं त्याची कामं करत असतात, बोलत असतात, पण ते म्हणतात की आम्ही इथे आहोत असं आम्हाला वाटत नाही, काहीतरी जड आहे आणि काहीतरी चालू आहे आतमध्ये.
हं. हां.
इव्हन ते विचार काय सुरू आहेत हेही त्यांना कळत नाही, पण काहीतरी सुरू आहे.
हं.
मी झोपतो पण तेव्हाही माझं काहीतरी सुरू असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या त्या ऑरामध्ये साठत असतात. सगळे वाईब्स तुम्ही निर्माण करताय आणि ते अजाणतेपणी करताय.
बरोबर.
ह्याच सगळ्या गोष्टी आपण क्लीन करतो आणि त्याच्यातनं त्यांचे ते विचारही शांत होतात आणि त्याच्यामुळे निर्माण झालेले हे सगळे आजार असतात जे त्याच्यानंतर बरे होत जातात.
हं, हं, हं. नक्कीच, म्हणजे विचार किती महत्त्वाचे ठरतात या सगळ्या प्रोसेस ऑफ लाईन ऑफ treatment मध्ये, आणि मग ही treatment कशी काय तुम्हाला बरी करते आणि तुम्ही तुमचं शरीर कसं रिस्पॉन्ड करतं हे फार महत्त्वाचं आहे. आपण गप्पा मारणारच आहोत, मात्र आपल्यासोबत एक आत्ता पेशंट जोडल्या जाणार आहेत आणि त्यांचा अनुभव शेअर करणार आहेत. त्या स्वयंपूर्ण उपचाराच्या मार्फत कशा बऱ्या झाल्या ते आपल्याशी शेअर करणार आहेत. आत्ता आपल्या स्टुडिओमध्ये स्वयंपूर्ण उपचाराने बऱ्या झालेल्या मनीषाताई आलेल्या आहेत. त्यांचा नेमका कसा अनुभव आहे आणि त्या स्वयंपूर्ण उपचाराची treatment घेऊन कशा बऱ्या झाल्या ते आपण पाहूयात. मनीषाताई, तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तुम्हाला खूप असे त्रास होते, खूप आजार होते, दातांचे काही विकार होते आणि या सगळ्या त्रासातून तुम्ही हळूहळू स्वयंपूर्ण उपचाराची treatment घेतली आणि बऱ्या झाल्या. तर काय अनुभव होता मला सांगाल?
म्हणजे सुरुवातीला कसं व्हायचं की मला सहसा जास्त काही त्रास नव्हते. पित्ताचा त्रास होता, भूक लागत नव्हती, म्हणजे हे नॉर्मल होते. पण सगळ्यात जास्त त्रास मला दाढांचा होता.
अच्छा.
दाढा दुखायच्या माझ्या आणि काही केलं ते पण ते कमीच होत नसायच्या. काही औषध खाल्लं म्हणा, काही केलं तरी पण. म्हणजे काय खायचं पण टेन्शन आणि न खाल्लं ते पण टेन्शन असं होतं.
पण दाढांमधून रक्तस्राव होत होता का?
कारण असं काही नव्हतं, नुसती ठणक यायची त्यांच्यातून, ठणक.
नाही. अच्छा, ठणक यायची.
पण जेव्हा मी Niraamay मध्ये भेटले, सरांशी बोलले, मॅडमशी बोलले, तेव्हा त्यांनी सांगितलं की हेही बरं होईल आणि तुम्हाला जो दातांचा विकार आहे त्याच्याबरोबर तुमच्या शरीरातील इतरही आजार मुळापासून नष्ट होतील.
जसं की पित्ताचं म्हणा किंवा भूक न लागणं किंवा आपण सतत विचारत असतो किंवा कामात असतो, त्यामुळे उपचार घेणं शक्य होत नव्हतं.
हं, हं.
पण मी 3 टाईम मला सांगितली होती treatment, तशी मी 3 टाईम रेग्युलर घेत गेली आणि हळूहळू म्हणजे एक 2-3 महिन्यातच मला चांगला फरक जाणवायला लागला की ज्या दाढा दुखत होत्या त्या पूर्ण मुळापासून कमी झाल्या. आता अजिबात एक सुद्धा दाढ दुखत नाही किंवा काहीच नाही दुखत. आणि जो पित्ताचा त्रास होता, जळजळ होत होती किंवा काही खाताना असा काही त्रास होत होता, तोही अजिबात नाही.
हं, हं.
आणि आता न सांगता भूक लागते टाइम टू टाइम, सगळं व्यवस्थित जमतं आणि ते सगळं निरामयमुळे.
एक तुमच्या बाबतीतलं म्हणजे मगाशी तुम्ही मला सांगत होत्या की तुम्हाला डॉक्टरांची फार भीती वाटायची आणि त्याच्यामुळे मग तुम्ही डॉक्टरांकडे जाणंही टाळायच्या. पण Swayampurna Upchar असे आहेत की विना औषधी आणि विना स्पर्श असतात.
हो.
तर मग कसं वाटलं तुम्हाला हे उपचार घेताना?
खरं सांगू का, मला लहान असल्यापासून डॉक्टरांची भीती वाटते. त्यामुळे मी सहसा वैयक्तिक असं कधीच स्वतःसाठी डॉक्टरकडे कधीच जात नव्हती.
हं, हं.
आणि जेव्हा मला निरामयबद्दल कळलं, विना स्पर्श विना औषध, आणि ह्याची मला थोडीफार कल्पना होती, कारण मी हे पहिला लहान असताना ऐकलं होतं की असं असतं म्हणून.
अच्छा. हं, हं.
पण ते स्वतः मला अनुभवायला भेटलं अमृता मॅडम आणि योगेश सरांमुळे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर इथं बागुलबुवा नाही केला जातो कुठल्याही आजाराचा, की तुम्ही हे टेस्ट करा किंवा ते करा ते, इथं हा प्रकार अजिबात नाहीये.
हं, हं, हं. हं, हं. हं.
कितीही तुम्हाला आजार कोणताही असू द्या, पहिला तुम्हाला शांतपणे समजावून सांगितलं जातं की बाबा घाबरू नका, काही नका, हेही सगळं बरं होईल, हा तरी एक दिलासा दिला जातो. त्यामुळे 90% रुग्ण तिथंच बरा होतो. आणि <chuckles> दुसरं काय, आपले जे उपचार आहेत त्या उपचाराने आपण जर सातत्य ठेवलं, विश्वास ठेवला, तर आपणही काहीही न करता म्हणजे विना औषध विना स्पर्श, म्हणजे कोणती गोळी किंवा काही न करता आपण पूर्णपणे Niraamay जीवन जगू शकतो.
हं, हं.
हे स्वयंपूर्ण उपचारामुळे.
ताई, आता अलीकडच्या काळामध्ये एक छोटासा ॲक्सिडेंट झाला खरं तर. तुम्ही खुर्चीवर बसायला गेला, तिथे वेळी होती आणि तुम्हाला तुमच्या प्रायव्हेट पार्टला लागलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला रक्तस्राव व्हायला लागला.
हो.
कसा तो अनुभव होतो आणि कशा तुम्ही त्याच्यातून बऱ्या झाल्या स्वयंपूर्ण उपचाराच्या मार्फत?
तो अनपेक्षित असा प्रसंग होता जो मी कधीच विचार पण केला नव्हता आणि असा आयुष्यात कोणाच्या हो पण नव्हे.
हं, हं. हं.
त्यावेळी अचानक मला नकळत ती खुर्चीवरती ती विळी ठेवली होती हे मला माहित नव्हतं आणि मला काही कामानिमित्त बाहेर जायचं असल्यामुळे मी माझ्या घाईमध्ये होती आणि मी अचानक त्या विळीवरती बसली आणि तो मला लागली.
हं, हं, हं.
मग लागल्यानंतर मी थोडी घाबरली, पण मला तेव्हा वाटलं की आपण सरांशी एकदा बोललं ना की ह्याच्यातून काहीतरी मार्ग निघेल. मी डॉक्टरकडे गेली नाही, फक्त एक टीटीचे इंजेक्शन एवढंच घेतलं आणि मी निरामयशी संवाद साधला. सर माझ्याशी बोलले आणि सरांनी एकच शब्द बोलले की मी आहे, तुम्ही घाबरू नका. ह्याच्यामध्येच मला टेन्शन गेलं आणि मी एक 2-4 दिवसामध्येच बरी झाली.
हे खूप महत्त्वाचं असतं ना, असं कोणीतरी आपल्याला दिलासा देणं की मी आहे, तुम्ही घाबरू नका. कारण जनरली जसं तुम्ही म्हणताय की आपण डॉक्टरांकडे जातो, तुम्हाला तर भीतीच वाटते लहानपणापासून. डॉक्टरांकडे गेलं की आपल्याला हेच सांगितलं जातं, हा आजार असा आहे, आता ह्या टेस्ट करायच्या आहेत आणि तुम्हाला हे इतकी औषधं खायची आहेत.
मी पहिलाच सांगितलं ना की मला कोणती टेस्टही करायची नाही आणि काहीच नाही करायची, कारण जो आपल्याला आजारच नाही त्याच्याबद्दल कशाला विचार करायचा. आपण काही न कळत असता म्हणताना म्हणतो नाही का, आपण न कळत आपल्याला काहीच माहित नसताना आपण कसं छान आयुष्य जगत असतो, पण काहीतरी झालंय हे व्हायच्या अगोदरचीच कल्पना आपल्याला माणसाला अर्ध मेली करू शकते. त्यामुळे मी कधीच कुठल्या डॉक्टरकडे अजूनपर्यंत मी कधीच बीपी शुगर काहीच टेस्ट केलं नाही आणि पांडुरंगाच्या कृपेने अजून तरी मला तसं काय हे नाहीये.
नाही नाही, तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही अशाच छान राहणार आणि असेच छान विचार करत राहा. मॅम तुमच्याकडे येते, खूपच छान हा अनुभव आहे त्यांचा. आणि एक म्हणजे की त्यांना भीती आहे डॉक्टरांची, त्यामुळे हा वेगळाच भाग झाला की त्यांना डॉक्टरांकडे जायचंच नाही. सो ही treatment त्यांच्यासाठी खूप व्यवस्थित treatment आहे, Swayampurna Upchar, आणि त्या त्याच्यातून बऱ्या झाल्या.
खरंच आहे. हो.
तर काय सांगाल त्यांच्या अनुभवाबद्दल?
त्यांनी एक अनुभव सांगायचा तर विसरल्यात की त्यांचा जो पहिला अनुभव होता तो कोविडमधला होता आणि त्यावेळेला अचानक त्यांचं सगळं त्राण गेल्यासारखं झालं.
अच्छा.
हा, कमरेखालचं त्यांचं एकदमच ताकदच गेली सगळी, इवन हातातली पण ताकद गेली, ग्लास उचलणं वगैरे पण त्यांना शक्य होत नव्हतं आणि हे ऑल ऑफ सडन झालं. आणि त्यावेळेला खरं तर निरामयचा त्यांनी घेतलेला तो अनुभव होता की निरामयला treatment, कारण एक तर कोविड सगळं बंद आणि आपली फोन वरनं treatment असते, त्याच्यामुळे त्या कुठेही असल्या तरी त्यांना फोनवरनं एनर्जी घेता येत होती.
हो, हो.
आणि त्यावेळेला त्यांनी तो अनुभव घेतलेला होता की त्याच्यानंतर मला वाटतं आठवड्याभरातच का,
हो, आठवड्याभरातच.
आठवड्याभरातच त्यांना ती एनर्जी आली, त्यांची ताकद परत आली आणि त्यांच्या ॲक्टिव्हिटी सुरू झाल्या.
सुरू झालं.
तिथून पुढे काही दिवस, काही महिने रादर treatment त्या घेत होत्या आणि त्याच्यातनं त्या पूर्ण बऱ्या झाल्या. त्यामुळे नंतर बाकीचे जे काही छोटे मोठे त्रास होते, तर दाढा दुखणं मोठा त्रास आहे, तुम्ही काही करू शकत नाही, पण त्यासाठी त्या निरामयला आल्या, कारण तो एक विश्वास होता. ते बरं झालं. आणि विळी लागणं आणि ती जखम होणं, फाटणं हे, तर तेव्हा तोच बिलीफ होता की Niraamay आहे.
हो, हो, हो.
त्यामुळे सरांच्या एका शब्दावरती रिकव्हरी जी फास्ट होत जाते ना, त्याला कारणीभूत तुमचा विश्वास असतो आणि तो विश्वास असल्यामुळे त्या पटकन बऱ्या झाल्या सगळ्यातनं.
आणि ती रिकव्हरी व्हायला मला फक्त 8 दिवस लागले.
क्या बात आहे, म्हणजे खूप फास्ट झाली रिकव्हरी.
सर हा, सर मला रोज संध्याकाळचं म्हणजे मला सरांनी सांगितलं होतं की तुम्ही दिवसभरामध्ये treatment घ्या आणि जितक्या होतील आणि त्याच्यातून जेवढी काही रिकव्हरी होईल, काय दुखतं काय नाही, हे मला रोज संध्याकाळी 10:30 वाजता कॉल करून सांगत जा.
आणि हे आमचं जवळजवळ 20 दिवस चालू होतं. पण मला खरं सांगते, ज्या दिवशी मी सरांशी बोलले, ज्या दिवशी मला तो त्रास झाला आणि सरांशी ज्यावेळी बोललं त्यावेळेस 50% मला बरं वाटलं होतं. कारण रक्तस्राव तिथल्या तिथे थांबला होता. कारण सकाळपासून जो थोडं थोडं जे काय ब्लिडिंग होत होतं तेही पूर्णपणे मुळापासून कमी झालं होतं.
थांबलं होतं.
आणि रोजची कामं दैनंदिन उठणं बसणं हळूहळू की एवढंच की जमिनीवरती खाली बसताना थोडासा त्रास व्हायचा इतकंच.
हां, हां.
पण तोही 8 दिवसामध्ये पूर्णपणे कमी झाला आणि आता मी तुमच्यासमोर ठणठणीत बरी आहे.
छान आणि छान अशा हसऱ्या दिसत्या, अशाच हसऱ्या राहा.
माझ्याबरोबर मी माझ्या कुटुंबाचे सुद्धा निरामयचे Swayampurna Upchar चालू केलेत. जे काही माझ्या मुलाला किरकोळ असतील किंवा काही असो, त्यालाही दातांचं दुखणं आहे, तर त्याच्यासाठी मी निरामयचेच उपचार चालू केले.
अच्छा. हं. हं, हं.
माझे वडील मानसिकदृष्ट्या हे होते, मानसिक त्रास होता, त्यांच्यासाठी उपचार चालू केले.
अच्छा. हं, हं.
आता ते आता नाही आहेत म्हणा, लास्ट इयर ते हे झाले, पण त्यांनाही चांगला फरक भेटला होता. माझ्या आईला पण चांगला फरक भेटला. आणि लास्ट म्हणजे माझ्या मुलीला पण थोडा चांगलाच अनुभव भेटला. कारण तिला काही नसताना डॉक्टरांनी सांगितलं की रूट कॅनल करायला, रूट कॅनल तर करायची गरजच नव्हती. जवळजवळ 3 महिने treatment घेतली पण काहीच फरक पडत नव्हता. इथं तिला जी सूज आली होती ती कमीच होत नव्हती.
हां, हां. हं, हं, हं.
आणि मग ती कॉलेजमध्ये तिला चक्कर आली, ती तिथंच पडली. मी लगेच मग सरांशी कॉन्टॅक्ट केला. सरांना त्या डॉक्टरांनी तर लिहून दिलं होतं की इथून पुढे जर काही झालं तर मी त्याला जबाबदार नाही असं लिहून दिलं होतं प्रिस्क्रिप्शनवरती.
हं, हं.
मी ती सरांना पाठवली सुद्धा, असं असं सांगितलं आणि मला खूप भीती वाटते सर. सर म्हटले की मी आहे ना, घाबरू नका, होऊन जाईल. आणि तिथं ते सूज होती, ती सूज पण ओसरली, ती गाठ पण गेली. तिथं थोडा खड्डा झाला, तो खड्डा सुद्धा स्वयंपूर्ण उपचाराने तो सुद्धा मुळापासून नष्ट झाला आणि तिचा तो पूर्ण संपूर्ण भाग पूर्ववत झाला.
अच्छा.
हो.
खूप छान. म्हणजे तुमचा अनुभव खूप सकारात्मक आणि खूप छान आहे स्वयंपूर्ण उपचाराच्या बद्दल.
आणि माझ्याबरोबर ज्यांना कोणाला माहित नव्हतं त्यांनाही मी सांगितलं, सजेस्ट केलं. आणि मी माझ्याबरोबर इतरांनाही निरामयची म्हणजे जे उपचार आहेत ते सुरू पण केले आणि त्यांनाही चांगला फायदा झालाय.
ताई, तुमचा अनुभव खूप छान होता आणि तुम्ही खूप छान हसता, तर अशाच हसऱ्या राहा. खूप खूप आभार तुमचे, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात. आणि सर आणि मॅडम, खूपच मोलाचं मार्गदर्शन तुम्ही केलं, तुमच्या दोघांचेही खूप खूप आभार. जसं की आत्ता आपण मनीषाताई यांच्याशी संवाद साधला, त्यांचा हा जो सगळा खडतर प्रवास आहे, कोविडच्या काळामध्ये होणारा त्यांना त्रास आणि त्याच्यानंतर आत्ता अलीकडच्या काळात झालेला त्यांचा अपघात आणि या सगळ्यातून त्या स्वयंपूर्ण उपचाराच्या मार्फत संपूर्णपणे बऱ्या झालेल्या आहेत. अशा बऱ्या तुम्हीही होऊ शकता, त्यामुळे Swayampurna Upchar तुम्हीही नक्की घ्या. आजच्या या भागामध्ये आपण इथेच थांबतोय, पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.